वंदन करत त्यांचे तेजस्वी रूप आपल्या समोर सादर करण्यासाठी येणार आहे अलाड हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची शान. जोरात टाळ्यांसोबत स्वागत करायचं आहे अद्विता दहीकंबळेचं. तर आज ती आपल्या समोर काही शब्द ठेवणार आहे. सर्वांनी ते नीट ऐकायचं आहे, व्यवस्थित ऐकायचं आहे. एक खूप मोठा मेसेज अद्विका घेऊन येते पुन्हा एकदा. चला, छत्रपती शिवाजी महाराज की.
A very warm good morning, respected, respected chief guest, honorable founders and Chancellor of Allied University, Vice Chancellor, Deans, Principals, teachers, and my dear friends. Today we celebrating seventy-seventh Republic Day of India. This is the day India become a self-ruled, se- self-ruled, self-ruled nation. The, on this is the
पुढं ये, पुढं पुढं पुढं.
Today special day, I am Advika Gajanan Dahikamble, a, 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 a student of Allied High School and Junior College. Second one, presenting a one-act play that's inspired to everyone. मी जिजाऊ बोलते. कोण म्हणाले दीपकलिका, कोण म्हणते देवता? मी तर स्वजनांच्या रक्षणासाठी, लेकीबाईंच्या आत्मतेजाला जागृत करण्यासाठी अवतरलेली साक्षात सौदामिनी, शहाजीराजांची राणी मी जिजाऊ बोलते. लखुजी जाधवांची लाडकी कन्या मी जिजाऊ बोलते. शिवबाला प्रेरणा देणारी आदर्श माता मी जिजाऊ बोलते. शिवबा, शिवबा, शिवबा कुठे आहात तुम्ही? आपण स्थापन केलेले स्वराज्य काय झाले याचे? लहानग्या मुलींवर अत्याचार होतात का, तर कुठे भ्रष्टाचार होतो काय? स्वार्थ, अहंकार, क्रोध, द्वेष या राक्षसांनी तर फार थैमानच घातलं आहे आपल्या स्वराज्यात. हेच ना ते स्वराज्य जे आम्ही आमच्या रयतेसाठी स्थापन केले. लोक आम्हाला म्हणायचे, जिजाऊ तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमच्या पोटी साक्षात शिवबा जन्माला आले. शिवबा जन्माला येत नाही तर शिवबा घडवावे लागतात.
कधी शीतल छायाची तर कधी तप्त उन्हाच्या संस्काराची तलवार हाती द्यावी लागते. आम्हाला आठवला तो काळ की आजही अंगावर शहारे येतात. आपल्याच मुलखात परकीय सत्ता राज्य करीत होती, जुलूम करीत होती, लेकीबाईंच्या वेशीला टांगली गेली होती. आम्हाला आठवतो तो दिवस, अफजल खान हा क्रूर राक्षस स्वराज्य घ्यायला निघाला होता. आम्ही शिवबाला सांगितलं, शिवबा वाघ बना, या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय प्रतापगड शांत बसणार नाही. जेव्हा शिवबांनी आग्रहून सुटका करून घेतली तेव्हा पुन्हा एकदा सिद्ध झालं की भवानी मातेचा आशीर्वाद आणि आईची शिकवण कधीच व्यर्थ जात नाही. आज मी पाहते स्वराज्य उभं राहिलंय, पण लेकरांनो, हे स्वराज्य टिकवणं हे तुमच्या हातात आहे. गुरुजनांचा आदर राखा, थोर मोठ्यांचा मान ठेवा. लक्षात ठेवा, आयुष्यात काही बनायचं असेल तर आधी माणूस बना. येथे बसलेल्या प्रत्येक मातेत जिजाऊ, सावित्री तर चंडिका बसलेली आहे. वेळ आहे तर त्या शक्तीला जागृत करण्याची, तरच सुजाण पिढी उदयाला येईल आणि स्वराज्याचे सुराज्य होईल. लक्षात ठेवा, मरण आलं तरी चालेल, पण कोणत्याच वाईट गोष्टीला शरण जाऊ नका. ही जिजाऊंची शेवटची आज्ञा. हर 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 हर.